नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला टॉप पाच कीटकनाशक सांगणार आहे की ज्याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. त्याचबरोबर हे जे कीटकनाशक आहेत हे आपण कोणत्या पिकांवर फवारू शकतो, त्याचं योग्य प्रमाण आपण किती घेतलं पाहिजे, त्याचबरोबर हे कोणत्या प्रकारच्या किडींना लवकरात लवकर नियंत्रणात आणते, तर ही सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी जर तुमच्या आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढच्या येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, पहिलं कीटकनाशक म्हणजे सिजेंटा या कंपनीचं ॲम्प्लिगो हे कीटकनाशक. तर यामध्ये दोन घटक प्रेझेंट आहेत, तर ते म्हणजे chloroanthraclopyril ten percent plus lambda cyhalothrin Z C फॉर्म्युलेशनमध्ये. तर हे औषध कोणत्या किडींसाठी आपण फवारू शकतो, कोणत्या किडींसाठी हे औषध फायद्याचं आहे हेही आपण जाणून घेऊयात. तर शेंगा पोखरणारी अळी असेल, बोंड अळी असेल जी कापूस या पिकामध्ये असते, त्याचबरोबर पाने खाणारी अळी असेल, खोडकीड असेल, तर इत्यादी रोगांसाठी इत्यादी किडींसाठी तुम्ही या औषधाची फवारणीही करू शकता. त्याचबरोबर पिके जर बघितले तर तूर असेल, कापूस असेल, भात असेल, सोयाबीन असेल, भेंडी असेल, त्याचबरोबर वांगे, तर इत्यादी पिकांवर तुम्ही या औषधाचा वापर हा करू शकता. तर या औषधाची वापरण्याची मात्रा आहे ऐंशी एम एल प्रति एकरसाठी, म्हणजेच दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्हाला ऐंशी एम एल औषधाचा वापर हा करायचा आहे आणि प्रति एकरसाठी हे औषध फवारायचं आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, दुसरं कीटकनाशक म्हणजे एफ एम सी या कंपनीचं कोराजन. तर कोराजन हे कीटकनाशक सर्व शेतकऱ्यांच्या परिचयाचं औषध आहे. तर यामध्ये chloroanthraclopyril eighteen point five percent हे कंटेंट यामध्ये प्रेझेंट आहे. तर हे औषध तुम्ही हिरवे पाने खाणारी अळी असेल, लष्करी अळी असेल, त्याचबरोबर कटवम म्हणजेच काळी अळी, त्याचबरोबर घाटे खाणारी अळी असेल आणि खोडकीड असेल, तर इत्यादी किडींसाठी तुम्ही या औषधाचा वापर हा करू शकता. तर आता याची शिफारशीत पिके जर आपण बघितले तर टोमॅटो, वांगी, मिरची, ऊस, तांदूळ, त्याचबरोबर सोयाबीन व इतर डाळवर्गीय पिके, तर इत्यादी पिकांसाठी या औषधाचा वापर हा तुम्ही करू शकता. तर आता याचा वापर करताना हे तुम्हाला साठ एम एल औषध घ्यायचं आहे आणि दोनशे एम एल पाण्यामध्ये हे औषध मिक्स करून एकरी याची फवारणी तुम्हाला ही करायची आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या क्रमांकाचं कीटकनाशक म्हणजे प्रोक्लेम हे कीटकनाशक. यामध्ये emamectin benzoate five percent S G फॉर्म्युलेशनमध्ये हे औषध प्रेझेंट आहे. या औषधाचा वापर तुम्ही कापूस पिकामधील बोंडअळी असेल, त्याचबरोबर फळं पोखरणारी अळी असेल, थ्रिप्स असतील, लाल कोळी असेल आणि शेंगा पोखरणारी अळी असेल, तर इत्यादी वेगवेगळ्या घातक किडींना नष्ट करण्यासाठी या औषधाचा वापर तुम्ही हा करू शकता. तर याचा वापर करताना याचं प्रमाण तुम्हाला zero point five to zero point eight gram प्रति लिटरसाठी असं घ्यायचं आहे. नक्कीच यामुळे सर्व प्रकारच्या किडींचं नियंत्रण हे चांगल्या प्रकारे होणार आहे.
यानंतर चौथ्या क्रमांकाचं कीटकनाशक म्हणजे डेलिगेट हे कीटकनाशक. तर हे ड्यू ॲग्रोसायन्स कंपनीचं कीटकनाशक आहे. यामध्ये स्पाइंटोरम हे घटक प्रेझेंट आहे. तर या औषधाचा वापर तुम्ही वेगवेगळ्या अळीसाठी करू शकता, त्याचबरोबर थ्रिपसाठी करू शकता आणि विशेष म्हणजे मका या पिकासाठी याचे अतिशय छान रिझल्ट आहेत. मकावरील जी लष्करी अळी असेल किंवा इतर ज्या काळ्या कलरच्या अळ्या असतील तर इत्यादी अळीसाठी तुम्ही या औषधाचा वापर हा करू शकता. तर आता याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला एक लिटर पाण्यासाठी एक एम एल असं याचं प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजेच जर तुमचा सोळा लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला सोळा एम एल हे औषधाचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, पाचवं व शेवटचं कीटकनाशक म्हणजे यू पी एल या कंपनीचं उलाला हे कीटकनाशक अतिशय उत्कृष्ट हे कीटकनाशक आहे. यामध्ये फ्लोनिकॅमिड हे घटक प्रेझेंट आहे. या औषधाचा वापर तुम्ही पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, त्याचबरोबर फुलकीड असेल तर इत्यादी किडींसाठी या औषधाचा वापर तुम्ही करू शकता. तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला साठ ग्रॅम एकरसाठी असं घ्यायचं आहे. म्हणजेच साठ ग्रॅम जी पावडर आहे ही तुम्हाला दोनशे एम एल पाण्यामध्ये मिक्स करून एकरी याची फवारणी ही तुम्हाला करायची आहे. नक्कीच यामुळे तुम्हाला रिझल्ट हे अतिशय चांगले येणार आहेत. तर याची शिफारशीत पिके जर बघितले तर मेन म्हणजे याचा वापर तुम्ही सोयाबीन या पिकासाठी करू शकता, कापूस या पिकासाठी करू शकता. अतिशय छान रिझल्ट हे येतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या औषधाची फवारणी ही करायची आहे.
शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. आणि हो, जर तुमच्या आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.